नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. 30 मार्च 2025 ते 6 एप्रिल 2025 तर या दरम्यान आलेली आहे चैत्र नवरात्री, म्हणजेच गुढीपाडवा ते रामनवमीपर्यंत असणार आहे चैत्र नवरात्री. ज्याप्रमाणे शारदीय नवरात्री महत्त्वाची आहे, त्याप्रमाणे चैत्र नवरात्री ही देखील खूप महत्त्वाची आहे. चैत्र नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून मराठी नवीन वर्षाची सुरुवात होते आणि हे येणारे वर्ष सुखाचे, समाधानाचे, समृद्धीचे जावो, कोणतीही अडचण येऊ नये, संकट दुःख येऊ नये, यासाठी या चैत्र नवरात्रीमध्ये आपल्याला काही उपाय करायचे आहे, ज्यामुळे येणारे वर्ष हे आपल्याला सुखाचे, आनंदाचे जाईल. चैत्र नवरात्री हे शक्तीचा उपासनेचा उत्सव असतो. शारदीय नवरात्री आणि शाकंभरी नवरात्रीप्रमाणेच चैत्र नवरात्रीमध्ये देखील आपण देवीची उपासना, सेवा करत असतो. तर यावर्षी 30 मार्चपासून ते 6 एप्रिलपर्यंत चैत्र नवरात्री ही होणार आहे आणि धार्मिकदृष्ट्या ही नवरात्री खूप प्रभावी मानली जाते. या काळामध्ये जर तुम्ही काही उपाय केले तर नक्कीच त्याचे फळ आपल्याला मिळत असते. तर या नवरात्रीमध्ये अवश्य तुम्ही आपल्या कुलदेवीची सेवा करा, माता लक्ष्मीची सेवा करा, नक्कीच त्याचं फळ तुम्हाला मिळेल. तर बघा, 30 मार्च ते 6 एप्रिल तर या कालावधीमध्ये आपल्याला हे एक काम करायचं आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये धन, धान्य, संपत्ती, सुख, समाधान येईल. तर कोणतं काम करायचं आहे, कोणती सेवा करायची आहे, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, चैत्र नवरात्रीमध्ये तुम्ही अखंड ज्योत लावू शकता. घट नाही बसवले तरीही तुम्ही 9 दिवस सतत तेवत राहील असा तुम्ही दिवा आपल्या देवघरामध्ये लावू शकता. कारण देवाऱ्यामध्ये आपल्या कुलदेवीचा टाक, फोटो हा असतोच, गणपतीची मूर्ती असते आणि त्यामुळे हा अखंड दिवा तुम्ही लावू शकता. तुमच्या घरामध्ये जे काही संकट, दुःख चालू आहे तर ते दूर होतील. चैत्र नवरात्रीच्या काळामध्ये माता लक्ष्मीची जमेल ती सेवा तुम्ही करा. यासोबतच आपल्या मुख्य दरवाजावर रोज स्वस्तिक काढायचं आहे, कुंकवाने किंवा हळदीने स्वस्तिक काढायचं आहे, लक्ष्मीच्या पावलांचे ठसे काढायचे आहे. यासोबतच घरासमोर रांगोळी देखील काढायची आहे. तर यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि बरेच लोक चैत्र नवरात्रीची देखील घटस्थापना करतात. तुमच्याकडे करत असतील तर तुम्ही नक्की करा आणि नसतील करत तर तुम्ही अखंड दिवा तरी लावू शकता, मंगल कलशाची स्थापना करू शकता. यासोबतच तुम्ही आपल्या कुलदेवीची देखील सेवा करू शकता, दुर्गा सप्तशतीचा पाठ पठण करू शकता. तरी आपल्या कुलदेवीच्या सेवा तुम्ही करू शकता. मंगल कलशाची देखील तुम्ही स्थापना करू शकता आणि जो आपल्या घरामध्ये 12ही महिने तुम्ही ठेवू शकता आणि तो दर पौर्णिमेला किंवा गुरुवारी, मंगळवारी त्यातील पाणी तुम्ही बदलू शकता. तर हा कळस आपल्या कुलदेवीच्या नावाने स्थापन केला जातो. त्याची रोज हळदी कुंकू अर्पण करून पूजा करायची असते आणि वेळोवेळी त्यातील पाणी हे बदलायचे असते. आणि हा मंगल कलश आपल्या घरामध्ये स्थापन केल्याने कुलदेवतेची आपल्या घरावर कृपाछत्र कायम राहते, त्यांचा कृपाशीर्वाद आपल्यावर कायम राहतो. ती देखील आपल्या आईसारखीच असते. ती कधीही आपल्यावर अडीअडचणी, दुःख, संकट येऊ देत नाही आणि आल्याच तर त्याचा सामना करत असते, ते आपल्यापर्यंत पोहोचू देत नाही. आपली कुलदेवी आपल्यावर दुःख, संकट येऊ देत नाही आणि त्यासाठीच आपल्याला मंगल कलशाची स्थापना करायची आहे. ज्यांना कोणाला 12ही महिने मंगल कलशाची आपल्या घरामध्ये स्थापना करायची असेल तर या नवरात्रीमध्ये, चैत्र नवरात्रीमध्ये तुम्ही अवश्य मंगल कलशाची स्थापना करा आणि ती प्रत्येक पौर्णिमेला, प्रत्येक महिन्याला जी पौर्णिमा येते तर त्या प्रत्येक पौर्णिमेला किंवा आठवड्याला जो गुरुवार आणि शुक्रवार किंवा मंगळवारच्या दिवशी देखील तुम्ही त्या कलशातील पाणी तुम्ही चेंज करू शकता. यासोबतच या चैत्र नवरात्रीमध्ये देखील तुम्ही 9 दिवस उपवास करू शकता. ज्याप्रमाणे आपण शारदीय नवरात्रीमध्ये 9 दिवस उपवास धरत असतो त्याप्रमाणे तुम्ही या चैत्र नवरात्रीमध्ये देखील उपवास धरू शकता किंवा 9 दिवस शक्य नसेल तर तुम्ही पहिला आणि शेवटचा तर याप्रमाणे देखील तुम्ही उपवास धरू शकता. यासोबतच सौभाग्यवती स्त्रियांनी अवश्य सेवा आणि पूजा करा. आपल्या कुलदेवीची, माता लक्ष्मीची पूजा आणि सेवा करा. यासोबतच घरामध्ये सवाष्ण स्त्रियांना बोलवून त्यांचे पूजन करा किंवा तुमच्या घरामध्ये एखादी कुमारी मुलगी असेल तर तिची देखील तुम्ही पूजा करू शकता. तर कुमारिका म्हणजे 7 ते 8 वर्षापर्यंत म्हणजे 10 वर्षापर्यंतच्या मुलींची तुम्ही पूजा करू शकता. तर या काही गोष्टी आहेत, तर या अत्यंत महत्त्वाच्या आहे. या छोट्या छोट्या गोष्टी पण खूप महत्त्वाच्या या गोष्टी आहेत. तर अवश्य तुम्ही या 9 दिवसामध्ये कधीही तुम्ही आपल्या कुलदेवीसाठी या काही गोष्टी अवश्य करा, अत्यंत महत्त्वाच्या आहे. यामुळे आपली कुलदेवी ही आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचा कृपाशीर्वाद आपल्या घरावर, आपल्या कुटुंबावर कायम राहतो, जेणेकरून आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची अडचण येत नाही. कायम आपल्या घरातील सर्वच व्यक्ती हे सुखी आणि समाधानी असतात. यासोबतच आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल तर तो देखील दूर होण्यास मदत होते आणि घरामध्ये कायम सुख समृद्धी येते. तर अवश्य तुम्ही या चैत्र नवरात्रीच्या निमित्ताने तुम्ही 9 दिवस तुमच्या घरामध्ये आपल्या कुलदेवीची सेवा करू शकता, अखंड दिवा लावू शकता. यासोबतच मंगल कलशाची देखील स्थापना करू शकता आणि ज्यांच्याकडे चैत्र नवरात्रीमध्ये देखील घटस्थापना करत असतील तर ती देखील तुम्ही करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.